मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन पाचचा विनर Suraj Chauhan याच्याबद्दल आत्ताच्या वेळीस एक मोठी बातमी समोर आलेली आहे. कारण Suraj चव्हाणचे निधन, भावपूर्ण श्रद्धांजली अशा videos सोशल मीडियावरती व्हायरल करण्यात येत आहेत. यामध्येच रील स्टार पवन जाधव यांनी त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक व्हिडिओ शेअर केलेली आहे. यामध्ये त्याने Suraj चव्हाणच्या videos एक पेज शेअर करत असून त्या व्हिडिओजमध्ये त्याने भावपूर्ण श्रद्धांजली, मिस you भाई अशा पोस्ट व्हायरल करत आहे. या दरम्यानच पवन जाधव यांनी एक व्हिडिओ शेअर केलेली आहे. पहा तर ही व्हिडिओ.
तुला फोन करा मी एक चव्हाण आहे. माझ्या बाबतीत जर तू केलं असतं पवन जाधवच्या स्वतःच्या ठीक होतं, पण Suraj चव्हाणच्या बाबतीत जे टाकले का भाऊ पूर्ण श्रद्धांजली किंवा ही, आणि तुझा नंबर काढलाय आणि उद्या तुला कळल की पवन जाधव काय चीज आहे. आणि सु- आ, तुझं वय आता किती आहे? वय तुझं
माझं सतरा रनिंग आहे.
सतरा रनिंग आहे, तू सोळा साडे सोळा वर्षाचा.
मला मर्चंट नेव्ही मध्ये जायचंय. माझ्यावरती एक पण केस नाही पाहिजे नाही का, माझ्या आयुष्याचं होऊन जाईल नाही का, माझ्या लाईफचं होऊन जाईल.
मग बघ, तुला एवढं तुझे स्वप्न आहे ते मर्चंट नेव्हीची ह्याचं त्याचं. Suraj चव्हाणच्या बाबतीत जरी कोणाला करायचं असलं तर पवनचा सामना करावा लागेल प्रत्येकाला, हे लक्षात राहू दे.
हो.
नंतर असं करायचं नाही हा.
हो, नाही होणार.
तर मित्रांनो, सूरजबद्दल पसरवल्या जाणाऱ्या या बातम्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.